त्याला काय नाईन्टी कुठे तिथं नाईन्टी पाचच नाही पण आम्ही.
तर बर चालू केलं. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मालवाडा येथे डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांची आज आपण कृषी दिन म्हणून जयंती साजरी करत आहोत. आणि आज मालवाडा गावामध्ये आपण फवारणी करताना घ्यावयाची का काळजी या प्रात्यक्षिकाचा आपण आज इथे दाखवत आहे. गावातील सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब तसेच गावातील शेतकरी मंडळी आपल्या त्यांच्यासमोर आपण प्रात्यक्षिक प्रत्यक्षात करून दाखवत आहे. तर फवारणी करताना या मोठ्या प्रमाणामध्ये केमिकलचा हे आपल्या मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात आघात होत आहे. त्याच्या कुठलाही शेतकरी हे फक्त फवारणी पुरतंच मर्यादा काळजी करतो, पण आपल्या शरीरावर काय त्याचा परिणाम होत आहे याचा आपण कुठल्याही प्रमाणात आपण कधी विचार केला नाही. तर होणारी पिढी याच्यावर मोठा परिणाम, आपल्या शरीरावर होणारा परिणाम हे आपण कॅन्सरसारख्या मोठ्या बिमाऱ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात अशा बिमाऱ्या होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला फवारणी करताना काळजी खूप गरजेची आहे. आपल्याला जर हे किट जरी नाही मिळाली तरी आपल्याला हाताला मोचा आणि जे जुने कपडे असतात आपले ते जुने पूर्ण आपलं अंग झाकलं पाहिजे, इथपर्यंत आपण कपडे घातले पाहिजे. गॉगलही हँडग्लोव्हजही फार स्वस्तात मिळते. आणि दुसरी दुसरी गोष्ट जे आपल्या डोळ्याला डोळ्यामधूनही कॅन्सर कॅन्सर बिमारी किंवा इतर कुठलाही बिमारी हे आपल्या शरीराच्या कुठल्याही केसामधून किंवा कुठल्याही पार्टमधून आत जाऊन आपल्याला ते बिमार करू शकते. त्यासाठी डोळ्यालाही चष्मा लावणं गरजेचं आहे, डोक्यालाही बांधणं गरजेचं आहे, हातापायालाही बांधणं गरजेचं आहे, पायालाही बांधणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी फवारणी करताना ही आपल्याला प्रथमदर्शनी आपल्याला ही काळजी घेणं आहे. पण ह्या कोणताही शेतकरी याच्यावर विचार करत नाही आणि फवारणी झाली पाहिजे याच्यासाठी आपण विरुद्ध दिशेला फवारणी करून ते जे फवारणीचे जे आपण <clears throat> जे औषधी आहे हे पूर्ण आपल्या अंगावर घेतो, त्यासाठी विरुद्ध दिशेलाच हव्याच्या विरुद्ध दिशेलाच फवारणी केली पाहिजे. आणि या छोट्याशा माध्यमातून आपण हे आपण एक संदेश या आपल्या मालवाडा गावातील शेतकऱ्यांना गेला पाहिजे. आणि हे फवारणीची किट जरी उपलब्ध नाही झाली तरी आपल्याला स्वतः सर्व कपडे झाकूनच फवारणी केली पाहिजे आणि जेणेकरून आपल्या शरीरावर कुठलाही परिणाम होणार नाही, याची या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी बंधूंना हे एक संदेश. ठीक आहे, काढा. हॅलो.